नमस्कार प्रेक्षकांनो, मी सृष्टी, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. प्रेक्षकांनो, डिजिटल प्रभातवर आपण आपली पुढील पिढी घडवणाऱ्या, त्या पिढीला योग्य दिशा, योग्य आकार देणाऱ्या अनेक नामवंत शिक्षण तज्ज्ञांच्या मुलाखती पाहिल्या आहेत. आजच्या भागात देखील आपल्यासोबत असेच एक शिक्षण तज्ज्ञ आहेत. मी स्वागत करते ChatepPublicSchool संस्थापक प्राध्यापक Fulchand Chate सर यांचं. सर, सर्वप्रथम तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे डिजिटल प्रभातमध्ये.
नमस्ते.
सर, या मुलाखतीला सुरुवात करताना माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की सध्या मुलांचं संगोपन करणं हा पालकांसमोर एक मोठं आव्हान आहे, हा सूर सर्वत्र आहे. तर शिक्षण क्षेत्रात कार्यरत असताना तुम्ही याबाबत पालकांना काय सल्ला द्याल नेमका?
सर्वप्रथम जे आहे की आज आपण जे काही हा इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आपण ही चर्चा करत आहोत, जो महत्त्वाचा प्रश्न विचारलाय तुम्ही की हा प्रश्न फक्त आज आपल्या महाराष्ट्र नाही, भारतातल्या सर्व पालकांसमोर, लोकांसमोर हा मोठा प्रश्न आहे. आपल्या पाल्याचं संगोपन कसं करायचं? संगोपन करणं म्हणजे त्याला फक्त खाऊ पिऊ घालणं, त्याला मोठं करणं हा आता पहिला तो काळ राहिलेला नाही. आजच्या या प्रचंड अशा कॉम्पिटिशनच्या स्पर्धेमध्ये या जगामध्ये त्याला टिकायचं असेल, त्याला सर्वांगीण त्याचा विकास करायचा असेल तर त्याला सर्वांगीण शिक्षण दिलं पाहिजे. आणि शिक्षण देत असताना जी आजचे जे काही युवक वर्ग जो आहे जो एक वेगळ्या दिशेनं चाललेला आहे. जो तुम्ही प्रश्न विचारला की संगोपन कसं करायचं, संगोपन म्हणजे की आज विद्यार्थ्याला चांगल्या संधी देऊन त्याला समाजमध्ये, मार्केटमध्ये ह्याला उभं करणं. पण संगोपन करत असताना आज विद्यार्थी जो दिशेनं जातो आहे तो कोणत्या दिशेने चाललेला आहे? आज त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या भावना, अनेक प्रकारचे अट्रॅक्शन्स हे तयार झालेले आहेत. म्हणून पहिल्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, पालकांनी आपल्या पाल्याला घडवत असताना एक स्वामी विवेकानंद कसा घडेल अशा प्रकारचा एक व्यक्ती घडवण्यासाठी काय लागतं, तर त्या सर्व गोष्टी त्याला उपलब्ध करून देणं. त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत? एक वाचनाची आवड आहे, शिक्षण त्याला चांगलं प्रॉपर दिलं पाहिजे, त्याला चांगले गुरु मिळाले पाहिजेत. जसे आईवडिलांची भावना असते की माझा पाल्य घडला पाहिजे, तर तसंच शिक्षकांचीही ती भावना असली पाहिजे की माझ्या पाल्याला घडवायचं आहे. आणि मग संगोपन करत असताना या ज्या अट्रॅक्शन्स आहेत, मग ते सोशल मीडिया आहे, मोबाईल्स आहे, तुमचं टी व्ही आहे, या सर्व थोडं आपण कंट्रोलमध्ये ठेवून या मुलाकडं, पाल्याकडं लक्ष ठेवणं आणि त्याला चांगलं घडवणं, तरच तो उद्या चांगला एक व्यक्ती घडेल, चांगला एक समाजातला नागरिक घडेल आणि आपल्या देशाला त्याचा चांगला फायदा होईल, या भावनेने.
निश्चितच सर. आणि आपण वाढत्या वयातील मुला मुलींना आपण जे सांगतो त्यापेक्षा जास्त ते आपल्या अवतीभोवती काय बघतायत, मोबाईलवर, टीव्हीवर जे काही ते ऐकतात, जे काही ते पाहतात, त्या पद्धतीनेच अनुकरण करायला ते बघतात. तर अशा परिस्थितीत आपल्या मुलांनी फोनच्या किंवा मोबाईल फोनच्या आहारी जाऊ नये यासाठी पालकांनी काय करायला हवं आणि मुळात विद्यार्थी घडवताना याबाबत तुम्ही काय करता नेमकं?
मुळात जे आहे की चाटे शिक्षण समूहाची सुरुवात कोचिंग क्लासेस, स्कूल, कॉलेज या माध्यमातून झालेली आहे.
आज मुळात जे आहे की शिक्षण संस्थेची सर्वात मोठी जबाबदारी, आज समाजामध्ये आईवडिलांच्या नंतर सर्वात मोठी जबाबदारी असेल तर ही शिक्षण संस्थेची आहे. शिक्षण संस्थेमध्ये जे शिक्षक काम करतायत, मुळात ही पहिली जबाबदारी आहे की शिक्षक त्या लेवलचे असले पाहिजे.
हं.
कसे कसे आईवडिलांच्या नंतर सर्वात जास्त प्रभाव हा शिक्षकांचा असतो विद्यार्थ्यावर. म्हणजे जसं तुम्ही आता म्हटले की तो कोणाच्या संगतीत राहतो, काय बोलतो किंवा आणखीन त्याचे मित्र काय करतायत, हे सर्व पाहून तो आकलन करत असतो.
हं.
त्या पद्धतीनं शिक्षकांनी आपल्या पाल्यांच्या संपर्कामध्ये, विद्यार्थ्यांच्या संपर्कामध्ये जास्त वेळ राहणं, चांगलं काय वाईट काय याच्यातला फरक सांगणं. कारण आजचा काळ असा आहे, आपल्या पालकांना माहीतच नाही की आमचा पाल्य घराच्या बाहेर पडल्यावर काय करतोय, तो कोणासोबत राहतोय, कोणासोबत बोलतोय, कोणासोबत चालतोय. मेन विद्यार्थ्यांना बिघडण्याचं वय असतं हे नववी ते बारावी, आणि या वेळेमध्येच तो विद्यार्थी चुकीच्या मार्गाला जातो. आणि त्यावेळेस आपल्या पालकांनी आपल्या घरामध्ये चांगले विचार, चांगलं बोलणं, त्याच्यासोबत कोण राहते, मित्रांसोबत कोण राहतंय, तो कोणासोबत बोलतो, हे सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करणं, शिक्षण संस्थे ज्या शाळेत आहे त्या शाळेत जाऊन शिक्षकांसोबत चर्चा करणं, बोलणं, बसणं.
हं.
बऱ्याच वेळेस शिक्षक ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस पालकांना काही गोष्टी पटत नाही.
हं.
माझ्या मुलावर तुम्ही ब्लेम करतात, माझ्या मुलावर तुम्ही पनिशमेंट करतात. पण पहिली एक म्हण होती काळामध्ये की छडी लागे छमछम विद्या ही घम घम, पण ती आता नाही राहिली ना.
हो.
छडी लागत नाही आणि विद्या पण येत नाही. मग विद्यार्थी घडवायचे असतील तर शिक्षकांना त्या पाल्याकडे लक्ष देण्यासाठी तेवढे पालकांनी सुद्धा अधिकार देणं गरजेचं आहे. आणि म्हणून पाल्यांनी शिक्षकांच्या संपर्कात राहिलं पाहिजे, आईवडिलांच्या संपर्कात राहिलं पाहिजे, तो शंभर टक्के विद्यार्थी घडतो.
हं. अगदीच. आणि सर, जसं आपण म्हटलं की फोनचा वापर देखील, अतिवापर देखील धोकादायक आहे, तर निश्चित या विषयावर चर्चा करणं हे फार गरजेचं आहे. तर मुळात फोनचा वापर करणं याचे जसे दुष्परिणाम आहेत तसा त्याचा फायदा देखील आहे का? आणि जे मुलं फोनच्या आहारी गेलेत तर त्यासाठी पालकांनी काय सतर्कता घ्यायला हवी किंवा आपल्या पाल्याला फोनपासून किंवा या चुकीच्या सवयींपासून दूर ठेवण्यासाठी पालकांनी मुळात नेमकं काय केलं पाहिजे?
मुळात जे आहे की मोबाईल ही जी गोष्ट आहे ही वाईट नाही, याच्यामुळे तुमचं जग जवळ आलंय.
हं. हो.
जगामध्ये तुम्ही अमेरिकेत काय चाललंय, लंडनमध्ये काय चाललंय, रशियात काय चाललंय, जपानमध्ये काय चाललंय, तुम्ही एका क्लिकवर पाहू शकताय. जसं तुम्ही एकाची व्यसन होऊन बसतं.
हं.
आजकालच्या जमान्या जमान्यात काय झाले मुला मुलामध्ये रील्स, दोन सेकंद तीन सेकंद रील्स बघत असताना सुद्धा मुलांना ते बघायची सवय किती सेकंदाचं आहे, पाच सेकंदाचं.
हो. हं.
म्हणजे काय झालं, मुलांचं माइंड हे कंट्रोलच्या बाहेर झालं.
हो.
आता एखादी गोष्ट खूप वेळ बघायची नाही मला, फटाफट बघायची. पण यापेक्षा आज जसं डॉक्टर अब्दुल कलाम आहेत, स्वामी विवेकानंद आहेत, अशा व्यक्तींचे जर आज आपण चांगले विचार ऐकले तर याच्यातून आपलं एक मोटिवेशन चांगलं मिळतं.
हं.
आपल्या पालकांनी आपल्या पाल्यांना या गोष्टी उपलब्ध करून द्याव्यात की हे बघ, याच्यावर हे एक लेसन आहे, याच्यावर हे विवेकानंदांचं चरित्र आहे सर्व, अब्दुल कलामांनी जे सांगितलेलं आहे हे सगळं वाच एकदा तो सर्व.
हं.
आईन्स्टाईन जे आहे कोण आहे, हे सगळं वाचतो याच्यावर एकदा. एडिसन कोण होता, त्यांनी संघर्ष किती केला स्वतःच्या आयुष्यामध्ये, ज्याचा शोध लावला लाईटच्या प्रकाशाचा, वयाच्या किती वर्षानंतर लावला. सचिन तेंडुलकरने किती कष्ट केलं. आज विराट कोहलीच्या सगळ्या गोष्टीचा पण त्यांनी किती मेहनत घेतली. ज्यावेळेस वडील एक्सपायर झाले होते त्यावेळेस तो खेळत होता. ह्या जबाबदाऱ्या असतात. हे आपल्या आईवडिलांनी आपल्या पाल्यांना सांगणं गरजेचं आहे आणि पाल्यांनी ते ऐकणं गरजेचं आहे. हे फक्त वन वे चालतं. पालकांची भूमिका काय आहे ते आमचं ऐकत नाहीत मुलं, ऐकत नाहीत म्हणजे तुमचं ऐकणार नाही तर मग कोणाचं ऐकणार, मग आमचे पाल्य कसं घडणार? म्हणून आज आपल्या भारताकडे सर्वात जास्त युवक वर्ग असलेला देश म्हणून आपल्याकडे पाहतात. चोपन्न करोड पर्यंत जे आहे की आज युवक वर्ग आपल्या देशामध्ये ज्यांचं वय आज पंधरा ते पंचवीस तीस वर्षापर्यंत आहे, तर इतक्या युवकांकडे ही ताकद आहे.
हो.
तर आज पालकांनी, शिक्षकांनी त्यांना योग्य अयोग्य ह्या गोष्टी आपण जाणून दिल्या पाहिजेत. आणि जर पाल्यांनी ह्या गोष्टी जर खरोखर मला ह्या पद्धतीने करायच्यात, मला चांगल्या गोष्टी आईवडिलांनी सांगितलेल्या ऐकायच्यात, या जर गोष्टी ऐकल्या तर कोणत्याही घरामध्ये गरिबी राहणार नाही. कारण ज्ञानानंच विश्व उभं करता येतं, एवढी ताकद ह्या ज्ञानामध्ये आहे. आणि हे ज्ञान मिळवण्यासाठी शिक्षक आणि आईवडील दोघांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
अगदीच सर. म्हणजे मुलांचं संगोपन, त्यांच्यावरील संस्कार, मोबाईल फोनचे फायदे तोटे याबद्दल खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही आम्हाला दिली. पण प्रत्येक पालकासमोरचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे आपल्या पाल्याचं भवितव्य. तर मुळात करिअरच्या अशा कोणत्या वाटा आहेत ज्या विद्यार्थ्यांना खुणवत आहेत की ज्यामध्ये त्यांचं करिअर सक्सेस आहे, याबद्दल काय सांगाल?
एका वडिलांनी एका मुलाला प्रश्न विचारला होता की बेटा तू काय करतोस? ते म्हणे शिक्षण घेतो मी, शिक्षण घेतोय. शिक्षण लहानाचा मोठा झाला तो. आणि मुलांनी पुन्हा विचारलं की पप्पा मी कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करू? वडिलांनी सांगितलं होतं की तू चप्पल बनवणारा बन, पण या भारतामध्ये या समाजामध्ये माणूस म्हटला पाहिजे की तुला चप्पल घ्यायची ना तिथून घे, कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, स्वतःला झोकून देता आलं पाहिजे, तिथून पळवाट काढायची. म्हणजे रणांगणामध्ये जायचं आणि हरण्याची अवस्था दिसल्या की तिथून पळ काढायचा, तिथं तो माणूस कधी जिंकणार नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघितलेला आहे. ज्यावेळेस आपल्या अफजल खानाचा वध करायचा होता त्यावेळेस मला तुळजाभवानीने तलवार दिली. हा विश्वास, आत्मविश्वास आज सगळ्या सैनिकांमध्ये जागृत केला आणि दुसऱ्या दिवशीचा आपल्यासमोर इतिहास तयार आहे की सक्सेस कसं मिळालं. विद्यार्थ्यांनी कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करू द्या, पण तिथं त्याला स्वतः झोकून देता आलं पाहिजे. विजन ठरवता आलं पाहिजे की मला जायचंय कुठं, मला कुठं करायचंय, काय करायचंय. ज्या विद्यार्थ्याची दिशाहीन मेहनत आहे त्याला सक्सेस कधी आयुष्यामध्ये मिळू शकत नाही. आणि म्हणून करिअर कोणत्या क्षेत्रात करायचंय तर भरपूर असे क्षेत्र आहेत. फक्त डॉक्टर इंजिनियर नाही, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, आर्किटेक्चर आहे, सी आहे, एन डी आहे. तुम्ही देशसेवेमध्ये, समाजसेवेमध्ये अनेक ठिकाणी जे आहे की चांगल्या प्रकारे कार्य करू शकता. पण त्या ठिकाणी बाबा आमटेंसारखं समाजसेवेमध्ये मला काम करता आलं पाहिजे. किंवा आज एखादं क्रीडा विश्व आहे त्यामध्ये जे आहे की आज धनराज पिल्लेसारखं मला हॉकीमध्ये खेळता आलं पाहिजे, क्रिकेटमध्ये जे आहे की मला सचिनसारखं नाव करता आलं पाहिजे. पण त्या खेळामध्ये खेळत असताना सुद्धा सभ्यता असेल, किंवा एकदम जे आहे की स्वतःला कंट्रोल करणं असेल, या सर्व गोष्टी जमल्या पाहिजेत. तर तो समाजामध्ये एक आदर्श व्यक्ती म्हणून समाजामध्ये येतो. फक्त करिअर करणं एवढंच नाही, तर तुम्हाला एक माणूस म्हणून पण जगता आलं पाहिजे. नेमकं चाटे स्कूलमध्ये, चाटे क्लासेसमध्ये, चाटे समूहामध्ये आम्ही शिस्त, संस्कार आणि ज्ञान या तीन गोष्टीवर भर देऊन विद्यार्थ्यांना घडवत आहोत. आज समाजामध्ये विद्यार्थी भरकटलेल्या अवस्थेमध्ये भर भरपूर आहेत, आम्ही पाहतोय पालक परेशान आहेत, परंतु आम्ही चाटे शिक्षण समूहामध्ये या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठीच या पद्धतीनं शंभर टक्के आम्ही प्रयत्न करत आहोत.
हं. हो. अगदीच सर. म्हणजे करिअर करण्यासोबतच सामाजिक भान ठेवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. खरोखरच खूप छान सुंदर अशी माहिती तुम्ही आम्हाला दिली आहे. म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे अनेक प्रश्न या माहितीने सुटतील. सर, तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्ही आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना ही महत्त्वपूर्ण माहिती दिली यासाठी धन्यवाद.
धन्यवाद. Thank you madam.
Thank you sir.
धन्यवाद. Yes, thank you.